Hello guys, good morning, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कसं काय आहेत सगळे? मजेत ना? आणि मजेतच असायला हवं. तर चला, आजच्या दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा vlog म्हणजे ना मला किचनची साफसफाई तर मी मागच्या व्लॉगमध्ये केलीच होती, तो vlog म्हणजे मी तुमच्यासोबत शेअर केला होता. तर आज आहे म्हणजे रूमची म्हणजेच हॉलची एक साफसफाई करायची होती संपूर्ण अशी. तसं तर एवढे दिवस झाले पण नाहीत, येऊन महिनाच झालाय, तरीसुद्धा आता कसं लहान लेकरं घरात असले ना म्हणजे साफसफाई ठेवावीच लागती. यामुळं आज म्हटलं संपूर्ण असं डायरेक्ट क्लीन करून टाकते, म्हणजे दोन्ही पण होऊन जाईन एकदाचं टेन्शन साफसफाईचं. एकच महिना झालाय कंप्लीट इथे येऊन, पण तरीसुद्धा आता पुन्हा इतका उद्योग वाढतो म्हणजे साफसफाई करावीच लागते सारखी. आणि घरात जेवढी साफसफाई करू ना तेवढी म्हणजे म्हणजे कमीच वाटते मला तरी. तर आणि लेकरंसुद्धा घरात असले ना तर सारखं काही ना काही म्हणजे साफसफाई कुठंतरी करणं भागच असतं, कारण की इकडं तिकडं पुन्हा ते हात लावणार, परत तोंडात घालणार, मग त्यांनी म्हणजे काही आजारी वगैरे पडण्याची जास्त शक्यता असती लहान बाळांची. यामुळं मला पण ना आरूमुळं साफसफाईला आहे ना सगळ्यात जास्त लक्ष द्यावं लागतं साफसफाईकडं, कारण की जेणेकरून म्हणजे ती नाही आजारी पडावी. तर म्हणजे ना मी सुद्धा मग त्या दृष्टीनेच म्हणजे सारखी साफसफाई घरात आहे ना सगळी अशी स्वच्छता कायम ठेवतच असते. आता ती झाली आहे म्हणून असं नाही काही, पण पहिल्यापासूनच ते म्हणजे अंगात एक गुण तो आहेच की सगळं काही स्वच्छता म्हणजे जिथली तिथं व्यवस्थित असलं ना मगच कुठं म्हणजे बरं बरं वाटतं. आणि हे आरूचं कसं चांग आरूचं कसं काम चाललंय खेळायचं? आरू काय करतेय? तर म्हणजे आमच्या आरू मॅडमचं चाललं होतं आता कागदासोबत खेळायचं काम, म्हणजेच आहे ना मी आहे ना तो फौजींनी आहे ना तो म्हणजे कागद आणला होता प्लॅस्टिकचा असा. तर आज पाहू शकतात मी बेडवरून पण आहे ना संपूर्ण असं म्हणजे कपडे वगैरे सगळे उन्हाला टाकून दिलेत वाळण्यासाठी, कारण की वातावरण ना इकडं कधी म्हणजे असं खराब होईन आणि ढगाळ वगैरे होईन ना ते सांगताच नाही येत, आणि जास्त ऊन पण कधी पडतच नाही त्या दृष्टीने. आणि आज आहे ना चांगलं मस्त असं सकाळ सकाळ ऊन तर पडतंच ना चांगलं असं मस्त, तर ऊन आता चांगलं पडलं होतं ना, यामुळं म्हटलं आता संपूर्ण असे कपडे एकदाचे उन्हाला टाकते, कारण की म्हणजे वास पण नाही येत चांगला, आणि त्याचबरोबर घरात सारखे असले ना म्हणजे चिंबल्यासारखे पण होतात कपडे. आणि त्याचबरोबर आरू मॅडम सुद्धा आमची दिवसभर त्यावरच खेळत असते ना, तर कधी काही सांडून देती हे करते, यामुळं ना दिवसातून म्हणजे दोन तीन दिवसातून तरी आहे ना संपूर्ण कपडे ना उन्हाला असे वाळायला छानपैकी टाकावंच लागत असते. डेली तर नाही पण दोन तीन दिवसातून टाकत असते मी. तर तेच काही आहे ना संपूर्ण असे आहे ना म्हणजे चादर वगैरे जे काही बेडवर टाकले होते ना मी तीन लेअर केलेले होते, एक ब्लँकेटचं, एक संपूर्ण म्हणजे खाली एक प्लेन अशी चादर व्हाईट कलरची, ती म्हणजे इथेच फौजींना भेटलेली असती ती एक, आणि हा आणि वरती आहे ना तो म्हणजे वॉटरप्रूफ कागद घेतला होता मी मागच्या वर्षीच, तर तो एक टाकत असते मग त्यावर डायरेक्ट बेडशीट. तर असे चार लेअर असतात, तेव्हा करून म्हणजे ना छानपैकी आपलं बेड असं तयार होतं मस्त असं. आणि खाली आहे ना हे पुठ्ठे टाकलेले आहेत, की पुठ्ठे म्हणजे टाकायचं काही नाही, पण ते टाकलेत कारण की जेव्हा आपण वरती म्हणजे ब्लँकेट वगैरे टाकतो ना ते असं सरकत नाही आणि जास्त आरू पण खेळत असते ना, मग घड्या वगैरे पडत नाही किंवा सारखं विस्कटत पण नाही ना, यामुळं ते टाकलेलं आहे. आणि त्यावर आहे ना हा एक पान कागद सगळ्यात वरती आहे ना, म्हणजे सगळ्यात खाली तो त्या पुठ्ठ्याच्या वरती आहे ना हा पान कागद टाकायचा, म्हणजे जेणेकरून पाणी वगैरे जरी सांडलं ना तो पुठ्ठा खराब होणार नाही या दृष्टीने तो, यामुळेच तो पान कागद सुद्धा आहे ना त्या पुठ्ठ्यावर टाकावा लागतो, कारण की आरू कधी पण अशी म्हणजे पाणी वगैरे सांडती किंवा काही पण अचानक तरी पण आहे ना, मग त्यामुळं पुठ्ठा खराब व्हावा नाही यासाठी तो टाकलेला आहे. पहिलं म्हणजे आता जिथे इथं आलोय ना तेव्हापासूनच असंच टाकलंय. काय तर आता आमच्या आरू मॅडमचं चाललंय खेळायचं काम. ओके, असं खेळणं तर काहीच नाही. असं मी कोणती पण साफसफाई करायला काढली ना ते अजून म्हणजे मला साफसफाई काढून देत असती, म्हणजे काहीतरी उद्योग काढून देणार, आता वरून काहीतरी कपडे वगैरे काढून देणार, ते पण धुवायला लावणार, असेच ती बरेचसे उद्योग मला म्हणजे का काम असे ना काढून ठेवणं आवरायला. तर चला आता काय करणार म्हणजे तिच्यासोबतच म्हणजे ना आता थोडं थोडं करता म्हटलं दुपारी पण खूप उशीर होतो आणि आरू पण झोपण, तर सारखा आवाज वगैरे आला ना मग लगेच उठून बसतात मॅडम, त्यामुळं म्हटलं आताच घ्यावं आवरून, कारण की स्वयंपाक वगैरे संपूर्ण असा झालाय आता, तर म्हटलं आता लागावं आवरायला एकदाचं. आणि मी आहे ना आज म्हणजे स्वयंपाक जरा खूपच जास्त होता करायचा, कारण की फौजींचे एक मित्र आहे ना ते पण आता चाललेत आज सुट्टीला, तर त्यांचं म्हणजे आहे ना आता सुट्टीला जायचं म्हटल्यावर त्यांची काय फॅमिली वगैरे इथं नाही आहे, सुट्टीला चाललेत ना, तर त्यामुळं त्यांना पण आहे ना काही डबा वगैरे करून देणार आहे रस्त्यात खाण्यास म्हणजे जेवायला, कारण की तीन ते चार दिवसाचा प्रवास आहे इथून म्हणजे आपल्या महाराष्ट्रात जायला तीन ते चार दिवस लागतात. तर त्या दरम्यान म्हणजे जोपर्यंत एक दोन दिवस काय पुरण ना असं खायला म्हणजे टिकन असं ते बनवून द्यायचं होतं, तर ते काही म्हणजे स सगळ्यात पहिल्यांदा ना तेच डबा आवरून घेतला, त्याचबरोबर आमचा पण स्वयंपाक करून घेतला आणि अजून भाजी पण राहिली आहे करायची, ती म्हटलं संपूर्ण पहिलं आवरते घरातलं आणि मग लास्टला करीन. आणि अजून आंघोळ पण नाही केलेली, म्हणजे संपूर्ण असं आहे ना आता साफसफाई करायची आहे, यामुळं म्हटलं आता खूपच म्हणजे आता खराब पण होते केस पण अंग, त्यामुळं म्हटलं पहिल्यांदा संपूर्ण आवरून घेते आणि मग डायरेक्ट शेवट आंघोळ करेन, म्हणजे फ्रेश पण वाटते आणि पुन्हा म्हणजे ना आंघोळ करण्याचं टेन्शनच राहून नाही जाणार या दृष्टीने. तर आता आहे ना संपूर्ण असं आहे ना आवरून घेते पहिल्यांदा घरातलं आणि मग लास्टला भाजी करेन. तर चला आता लागूया त्याच कामाला. आणि हे बघा आता आमच्या आरू मॅडमनी घातली आहे साडी, ती पण माझ्या स्टोलची. होय आरू, तू साडी घातली का? साडी घातली त्याची? तुला <laughs> तुला तर घालता पण नाही आली साडी. होय, बसायचं तुला? बसा.
नाही नाही पडशील.
तर चला आता इथे आहे ना फायनली मी आता लागले होते माझ्या कामाला.
बरं, तुला साडी घालता नाही येत?
म्हणजे दुसरं घरातलं आरूचे वगैरे नखरे करून झाले होते, मस्त अशी साडी वगैरे घालून दिली तिला, म्हणजे माझ्या स्टोलची.
तशी घालतात का? <laughs> अशी साडी घालती का तू? तर आता आम्हाला नेसायची साडी, तर चला आता हिला साडी घालते आणि मग लागते कामाला.
तर तिला एवढ्यात आहे ना मस्त असं <laughs> म्हणजे माझी साडी घालणं जेव्हा बघते ना ती मी साडी घातलेलं, तेव्हा तिलासुद्धा म्हणजे जेव्हा ती आंघोळ करून येईन ना तेव्हा तिला म्हणजे सगळ्यात मेन म्हणजे तिला मेकअप करायला इतका म्हणजे आवडत नाही बिलकुल, खूप त्रास होतो तिला. तिला असं वाटतं नको करायला. मग त्यामुळं मी तिला आहे ना अशी नादी लावत असते नाही का, तुला साडी घालते टॉवेलची, ये इकडं मग ते. तर तिच्या तेच लक्षात राहिलं. तर तिने आता माझा स्टोल पाहिला ना तर मला म्हटली की मला लगेच साडी घालून दे. तर साडी तर नाही घातली पण ओढणीसारखं घेतलं आहे गळ्यात गुंडाळून. आणि बघा कशी नखरे करते मस्त अशी. आणि सगळ्यात पहिल्यांदा ना मी संपूर्ण अशा जाळ्या वगैरे आहे ना फटकून घेतल्या वरून, म्हणजे मस्त अशा. कारण की जेव्हा आता मी इथं सेटल व्हायला आलो होतो क्वार्टरमध्ये ना स्टार्टिंगला, त्याचवेळी मी आहे ना हे केलं होतं नाही का, म्हणजे जाळ्या वगैरे फटकल्या किंवा हे केलं आणि खिडक्या वगैरे पुसून घेतलं ते काही. आणि आता दीड महिना झाला आहे तेव्हा काही जाळ्या वगैरे काय असं म्हणजे हे करायचं काम काय होत नाही दररोज ना आपलं. खाली म्हणजे पोछा वगैरे मारतो, पुसून पण घेतो, पण वरती काही नाही हात लागत लवकरच. यामुळं ना आज संपूर्ण असं कंटिन्यू पहिल्यापासूनच स्टार्टिंग घेतली घेतली चांगली अशी की जाळ्या वगैरे सग सगळ्यावरून फटकार मारल्या मी पहिल्यांदा. आणि नंतर म्हटलं खालची कामं करते, कारण की वरून एकदा धूळ उडली ना खाली मग म्हणजे असं उद्योग नाही का वेगळेच नको वाढायला, कारण की मग पुन्हा फरशी पुसा किंवा पुन्हा झाडून घ्या, मग पुन्हा वरून घाण पडणार. त्यामुळं ना जाळ्या बिळ्या चांगल्या झाल्या होत्या आता मी पाहिलं होतं तर, तर त्यामुळं त्या काय पहिल्यांदा झटकल्या ही केलं. आणि आरू काय आमची तिला म्हणत होते मी साईडला बसती काय ऐकत नाही, तर ती सुद्धा तिथंच खाऊन राहून बसली होती माझ्यापाशी. ती काही इकडं ऐकणार नाही, इकडं तिकडं जाणार पण नाही. तर मस्त अशा ना जाळ्या बिळ्या झटकून घेतल्या संपूर्ण अशा रूममधल्या पहिल्यांदा. आणि नंतर आमच्या आरू मॅडमचे हे तक्ते येतं ना ते म्हणजे आता आम्ही नवीन कबड घेतले ना त्या जागी होते, पण ते आता काही इकडे शिफ्ट केलेत. तर ते दरवाजात लावायला नको म्हटलं तिकडच्या भिंतीला, इकडं बेडवर असलं ना तर ती कशी म्हणजे कधी पण लक्षात आलं का मस्त अशी एकटीच अभ्यास करते किंवा म्हणती पण जाऊन, मग तिला पण योग्य असं वाटतं बसायला पण नाही का, म्हणजे कम्फर्टेबल असती ती पण. तर यामुळं ते इकडं लावले होते मी या साईडला. आणि सगळ्यात मेन म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हटलं ना तर हे तक्ते मी केव्हापासून सांभाळून ठेवले असते ना हे मलाच माहिती आहे. म्हणजे दीड वर्ष झालं मी ते सांभाळून ठेवलेले. कारण की जेव्हा आमच्या राजस्थानला पोस्टिंग होती ना तिथे म्हणजे आमच्या एम टी ओ मॅडम ज्या होत्या ना त्या आपल्या मराठीच होत्या आणि इतक्या चांगल्या होत्या ना त्या, म्हणजे त्यांचा स्वभाव ते पण भाऊ पण. तर त्यांनी आहे ना हे म्हणजे पोस्टर जेव्हा त्यांची तिथून पोस्टिंग आली तर त्यांना जायचं होतं घरी, तर त्यांनी भरपूर अशा वस्तू मला कामं येत्या ना अशा देऊन गेल्या होत्या. तर त्यांचाच एक लहान मुलगा होता म्हणजे चौथी पाचवीला ना, तर त्याचे काही हे पोस्टर होते तिथले, तर त्यांनी मला देऊन दिले नाही का. ते म्हटलं आरू जेव्हा मोठी होईल ना तेव्हा तिला वापर. पण मी आहे ना तेव्हापासूनचे ते तसेच ठेवले होते आणि मग इकडं आल्यावर लावले ते आता घरात क्वार्टरमध्ये, कारण की म्हटलं आता आरू कुठं आता.
म्हणजे वाचायजोगी किंवा आता लक्षात ठेवायजोगी झाली आहे ना, तर आत्ताच लावायचे, तर मी ते आत्ता लावलेत. आणि म्हणजे मस्त अशा आहे ना, खूप मस्त आठवण राहून जाते. तर खूप अशा वस्तू पण त्यांनी तेव्हा मला दिल्या पण होत्या, उपयोगी पडतील अशा. आणि सगळ्यांचा स्वभाव इतका चांगला होता ना, तसेच काही माणसं आता इकडं पण भरपूर असे भेटलेत मला, म्हणजेच आपले मराठी पण माही आहेत, त्याचबरोबर हिंदी पण, सगळ्यांचे स्वभाव खूप चांगले आहेत. आणि कधी म्हणजे, अ, तिकडच्या सारखेच म्हणजे इकडं पण मैत्रिणी नवीन बनून गेल्या ना, ते पण समजलं नाही. तर सगळं चला आता म्हणजे चांगल्या प्रकारे एक आता सेट झाले, म्हणजे थोडं थोडं करता होतंय सेट. आणि आता सगळ्यात मेन म्हणजे ना, मी वरून जाळ्या वगैरे फटकून घेतल्या चांगल्या मस्त अशा. मग नंतर आहे ना आरूचे ते, अ, म्हणजे आता भरपूर दिवस झालते ना, वर्षच झालते म्हणायचे त्याला, ते आता लावून दिलेले इथं तक्ते वगैरे ए बी सी डीचे ते, त्याबरोबर अ, अ आईचे पण येतं, असं काहीतरी तीन आहेत आणि नंबर्सचे येतं. तर त्याला काय म्हणजे ना असं ओल्या फाडक्याने ना पुसून घेतलं मस्त असं, मग मस्त असे व्हाईट व्हाईट दिसायला लागले होते मस्त, अ, छान प्रकारे. तर त्याला काही पुसून घेतलं. त्याचबरोबर हा आहे ना म्हणजे, अ, पुठ्ठा टाकला होता ना तो बेडवर, तर त्याला पण मस्त, त्याला ओलं कापड नाही लावलं, त्याला फक्त कोरड्या कापडानेच पुसून घेतलं, कारण की ओलं कापड लावलं का म्हणजे वास येण्याची म्हणजे शक्यता वाढते ना, यामुळं त्याला आहे ना पहिल्यांदा कोरड्या पा-, कापडानेच पुसून घेतलं मस्त असं, कारण की आता धूळ तर उडतच राहते, झाड नाही हे ते, आणि खिडक्या उघड्या केल्या का मग बाहेरची पण धूळ घरात येते ते पण. आणि त्याचबरोबर आमच्या आरू मॅडमची सायकल पण पुसून घेतली, कारण की जशी ती आणली होती ना घरात त्यावेळी म्हणजे एकदाच पुसणं झालं असेल, त्याच्यावर काही मी पुसलं पण नाही. आणि आरू मॅडम आमची अशीच खेळत राहती, त्यामुळं म्हटलं आता पुसून घ्यावं, कारण की तिचे पप्पा म्हटले होते मधी की सायकल चांगली पुसून घ्या मस्त अशी. तर आरूची सायकलसुद्धा पुसून घेतली छान अशी. आणि तिला वाटत होतं मी तिची सायकल पुसते म्हणजे काही, अ, नेते काय खेळायला, तर ती लय लय घाई झालती, लगेच घेतली तिने माझ्याकडून येऊन ती सायकल तिचीसुद्धा. तर ते काही संपूर्ण असं काम आवरून घेतलं इकडचं आता बेडकाडचं. मग म्हटलं त्याचबरोबर ना सगळ्यात मेन म्हणजे घरातला आपला देवारा नीट करावा, म्हणजे व्यवस्थित संपूर्ण अशा वस्तू आहे ना जिथली तिथं ठेवून द्याव्यात. कारण की कसं म्हणजे सगळ्यात मेन म्हणजे घरात आहे ना, अ, आपलं मंदिरच असतं म्हणजे देवाराच असतो. तर मी पण आहे ना काही छोटासा आपला देवारा म्हणजे बनवला आहे इथं आता, म्हणजे ते काही एवढा मोठा पण नाही पण आपला घेतलाय बनवून, कारण की कुठं पण असलं घरी असो नाही तर क्वार्टरमध्ये असो, पण देवारा तर पाहिजेच ना मेन म्हणजे, कारण की त्याच्याशिवाय तर घराला आपल्या कधीच म्हणजे शोभाच नाही येणार अशी. त्यामुळं मंदिर तर असणं छोटंसं गरजेचंच आहे. त्यामुळे आहे ना जसं आलते तसं ते सेट केलं होतं, म्हणजे पुसून तर घेत असते मी, पण असं काही संपूर्ण वस्तू काढून नाही घेणं पुसून होत कधी. त्यामुळं आज संपूर्ण असं काढलं, त्यावरचं म्हणजे नाही का आपलं कापड वगैरे ते काही झटकून वगैरे घेतलं आणि त्याचबरोबर म्हणजे संपूर्ण वस्तू पण खाली ठेवून घेतल्या. म्हटलं त्या पण व्यवस्थित पुसून अशा ठेवून द्याव्यात. आणि मी कोणतं काम करत असले ना, आमच्या आरू मॅडम काय म्हणजे गैरहजेरी लावत नाही कधी, ती पण हजेरी लावायला येतच असती प्रत्येक कामाला. तर ती सुद्धा माझ्यासमोर मधी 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 करत होती, कारण की व्हिडिओ चालू असला ना तिची मधी म असा हिरोईनीसारखा नाही का मध्ये असा फेरफटका मारावाच लागत असतो, म्हणजे रॅम्प वॉक करावा लागत असतो तिला पण मध्ये आधी.
असं काही आहे तिचं पण. तर ती पण खेळत होती सायकल. तर आता इकडं तिकडं लागली होती ना आधी, मग मस्त असं ना संपूर्ण देवारा पुसून घेतला, कापड वगैरे छानपैकी झटकून घेतलं आणि म्हणजे ठेवलं. त्याचबरोबर सगळ्या वस्तू पुसून घेतल्या. आणि तुमचं पण असंच होत असन की म्हणजे ज्या ज्या आपण वस्तू म्हणजे एक तर देवारा नाही तर म्हणजे फ्रीज, आपण ज्या वस्तू नाही पण ठेवायच्या नाही तिथं ते आपण कधी पोहोचून जातात ना हे कळत पण नाही आपल्याला. तुमच्यासोबत पण असंच होतं का मला नक्की सांगा कमेंटमध्ये. माझं पण नेहमी असंच होतं, म्हणजे मी प्रत्येक वस्तू म्हणजे ना ती जागा मोकळी करण्याचा प्रयत्न करते, पण काही दिवसांनी जर पाहिलं ना तर पुन्हा तिथं काही ना काही आलेलंच असतं. म्हणजे एक तर फ्रीजवर नाही तर एक तर म्हणजे देवाऱ्यावर. देवाऱ्यावर एवढं नाही आहे, पण फ्रीजवर सगळ्यात जास्त गर्दी झालेली असती आमच्या गावाकडं, काहीतरी असंच आहे. आणि देवाऱ्यावरसुद्धा म्हणजे मी काही नाही ठेवलं, मग Fouji तरी काहीतरी ठेवते न वस्तू त्यांची महत्त्वाची अशी तशी. तर ते पण आहे ना आता जिथली तिथं व्यवस्थित ठेवून दिलं लांब. आणि मेन तो आहेत ना म्हणजे दिवाबत्ती करण्याच्या वगैरे तेलाचा डब्बा ते संपूर्ण असं ना तेच ठेवलं तिथं. आणि मस्त असं देवारा माझा छानपैकी सेट केला मी. तर आरू मॅडमची पण मधी मधी घाई चालली होती आमच्या इथं काही पण दुसरी, तर तिला पण मी तेच काही सांगत होते की बस तिथं एका जाग्यावर जाऊन. तर आता बसली होती, म्हणजे एका जागेवर काय बसणार नाही, पण काहीतरी करामती करतच राहीन, पण करत होती आता तेच काही तर काम करून देते तीच म्हणायचं आता मेहरबानी तिची, कारण की ती काम करत असल्यानं संपूर्ण असं मला दुसरा काहीतरी उद्योग वाढवती, पण आज कुठं तिने काहीतरी करून दिलंय आणि काहीतरी काम वाढवलं नाही. आणि माझ्या टेबलवर बघा आता थोडी थोडी करता किती मोठी गर्दी झाली होती इथं, म्हणजे संपूर्ण कधी एवढं सामान इथे येऊन गेलं ना याची मला म्हणजे आता खबर पण लागली नाही कसं काय एवढं येतं इथं. कारण की मी नेहमी जेव्हा आवरायला घेते ना तेव्हा सगळं सामान तिथलं म्हणजे व्यवस्थित कुठंतरी ठेवून देते जिथली तिथं पुन्हा. तर पुन्हा तिथं म्हणजे सात आठ दिवसांनी बघितलं का पुन्हा तिथं काही ना काही आलेलंच असतं. म्हणजे आरूच्या वस्तू असू नाही तर मग आमच्या काही वस्तू असू येतातच आपोआप तिथं वरती. तर असंच काहीतरी हे, त्यामुळं म्हटलं आता आहे ना काय करते की आता नवीन कबड घेतला आहे ना आम्ही, तर त्याच्यामध्ये मी संपूर्ण असे आहे ना टेबलच्या ड्रॉवरमधले जे कपडे आहेत ना ते संपूर्ण त्याच्यामध्ये सेट करून दिलेत. आणि भरपूर असे कपडे बसलेले आहेत त्याच्यामध्ये सुद्धा. आणि म्हणजे त्याबद्दलचा vlog ना मी अगोदरच तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर आपल्या चॅनलवर जाऊन ना तुम्ही नक्की एकदा चेकआउट करू शकतात. तर संपूर्ण असा टेबलवरचा आहे ना संपूर्ण पसारा काढून ठेवला साईडला, त्याचबरोबर ना मी एक बेडशीट टाकलं होतं त्याच्यावर, ते पण काढून घेतलं. आणि असा काहीतरी म्हणजे आहे ना एक क कागदानी आहे ना त्याला असा रेड कलरच्या संपूर्ण असा कवर केलेला होता तो टेबल. तर तो पहिल्यांदाच होता, तो काय आम्ही केलेला नाही, तर ते काही पुसून घेतलं पहिल्यांदा आणि नंतर त्याच्यावर मस्त असं आहे ना बेडशीट टाकून दिलं. आणि बेडशीट मीच टाकले आपलेच घरून आणलेलं, कारण की मस्त असं छान वाटतं वरती ठेवल्याने, कारण की तो कागद पण आहे ना जरा आता फाटायला लागला यामुळं, तर त्याच्यावर ब्ले बेडशीट टाकलं. आणि ज्या वस्तू म्हणजे आहेत ना आता वरती ठेवण्याजोग्या म्हणजे खरंच त्या लागतात, तर त्याच वरती ठेवल्या. ते मेन म्हणजे आरूची ह्या आमची डॉल, तिला तर कायमच लागते दिवसभर खेळायला. नाही दिसली ना मग ती मला म्हणजे सारखं विचारत राहणार, ही कुठं गेली माझी डॉली, ती कुठं गेली, त्यामुळे ती वरतीच ठेवावी लागती. त्याचबरोबर थर्मससुद्धा आता तुम्ही म्हणता असताना आता फेब्रुवारी म्हणते ती फेब्रुवारी म्हणते ती मार्च महिना लागलाय आणि आता थर्मस कशाला. तर अजून पण मी तुम्हाला सांगते की नागालँडमध्ये ना अजून पण खूप अशी म्हणजे थंडी आहे, खूप अशी म्हणता येणार नाही कारण की दिवसभर प-, इतकी नाही लागत, पण रात्री आहे ना खूप थंडी जाणवते अजूनसुद्धा. आणि लगभग मार्च महिना लागलाय आता पाहू शकतात तुम्ही, तरी पण थंडीच आहे इकडं. त्यामुळं ना आम्ही गरम पाणीच पितो अजून पण, तर त्यासाठी कुठं थर्मस लागतंय. म्हणजे रात्री आहे ना थर्मसमध्ये पाणी ठेवावं लागतं उशाला, कारण की आमच्या आरू मॅडमला रात्री कधी पण लक्षात येतं की मम्मी पाणी मग द्यावं लागतं. आणि गार पाणी जर दिलं ना तर सर्दी व्हायला काय वेळ लागणार नाही तिला. यामुळं तिच्यासाठी नाही आमच्यासाठी सुद्धा म्हणजे Fouji म्हणतात आपण पण स्वतः ना उकळूनच पाणी प्यायचं, कारण की पाणी पण एवढं बरोबर नाही भेटत आहे ना, यामुळं इकडं तर हा इश्यू आहे इकडं पाण्याचा आणि थंडीचा सुद्धा. तर सगळ्यात मेन म्हणजे आहे ना मी जे म्हणजे वरती टेबलवर ज्या वस्तू नाही लागणार त्या मी काढल्या होत्या आता खाली म्हणजे टेबलमध्ये ठेवायला, टेबलच्या ड्रॉवरमध्ये ठेवायला. तर पहिल्यांदा इथे ना मी माझे हे ठेवायची काय हा कपडे वगैरे हे ठेवत होते तर आरूचे माझे. पण आता नवीन कपडा आलाय ना तर त्याच्यामध्ये संपूर्ण असे कपडे सेट झालेत आमचे, यामुळे ना म्हणजे इथे कपडे ठेवण्याची आता काही गरज नाही राहिलेली. आणि टेबलचा आहे ना तो हा कप्पा आता संपूर्ण असा मोकळा झालेला आहे. ते दोन्ही पण कप्पे, एक वरची वरत्या साईडला आहे आणि एक खाली असा मोठे कप्पे आहेत ते पण, तर ते सुद्धा आहे ना मी मस्तपैकी असे छान प्रकारे आहे ना पुसून घेतले अशा ओल्या कापडाने. तर त्याच्यामध्ये पण आहे ना भरपूर अशी धूळ झाली होती आता, कारण की कपडे नाही ठेवत यामुळं मोकळेच होते, तर ते सुद्धा पुसून घेतले. आणि म्हटलं ज्या वस्तू अशा म्हणजे ना वरती मोकळ्या म्हणजे मोकळ्याच ठेवल्या होत्या ना आता, तर त्या याच्यात ठेवून द्याव्या. आणि आरू मॅडम करत होती काम करताना माझ्या माझ्या मधी मधी, तर तिला म्हटलं तिकडं जाऊन खेळ, पण ती काय ऐकणार नाही. ती प्रत्येक गोष्टीला मी काम करत असले ना मधी मधी तर करणारच, ते तर तिचं भागच आहे करणं. <laughs> कारण की लहान लेकरं असले ना म्हणजे असं कामाच्या मध्ये मध्ये केलं ना तर काम करत असताना इतकी म्हणजे असं चिडचिड होती ना, पण तरी पण आता काय करणार, त्यांना काय आता कळत नाही एवढं. तिला पण अजून अजून तर दोन वर्षाचीच आहे ती, आता थोडं थोडं कळता म्हणजे करताय ना कळण इथून पुढं. तर मी संपूर्ण वस्तू आहे ना ज्या नाही लागत त्या सगळ्या त्याच्यात ठेवून दिल्या आणि बाहेरून सुद्धा मस्त असा संपूर्ण टेबल पुसून घेतला. त्याचबरोबर मी त्याच्या आत म्हणजे ना आरूचे हे वह्या पुस्तकं, त्याचबरोबर तिची काही पाटी पेन्सिल असेल ना ते, त्याबरोबर ती मच्छरदाणी हे संपूर्ण त्या आत म्हणजे त्याच्या आतमध्ये ठेवून दिलं. कारण की वरती असलं ना आरू दिवसभरातून किती वेळा म्हणजे संपूर्ण असं घरात इकडं तिकडं करून टाकती आणि पुस्तकं पण इकडं तिकडं म्हणजे फेकण्याचं काम करती, यामुळं संपूर्ण त्याच्यात ठेवून दिला ना. आता पहा म्हणजे किती मस्त टेबल दिसत आता छानपैकी, कारण की त्याच्यावर काहीच सामान नव्हतं राहिलं. आणि इथं महादेवारासुद्धा मस्त असा रेडी झाला होता छान मस्त असा.
आता घरातलं लगभग आहे ना संपूर्ण असं काम झालेलंच होतं, म्हणजे साफसफाईचं सगळं काही. आता फक्त आमच्या आरू मॅडमनी आहे ना संपूर्ण वस्तू इकडे तिकडे ज्या फेकल्या होत्या ना मी काम करेपर्यंत, त्या अशा संपूर्ण असं वेचल्या एका ठिकाणी आणि ठेवून दिल्या तिच्या भांडी वगैरे. त्याचबरोबर हे कपडे पण बघा आता कुडलची कुठं काय फेकून दिले ते, ते पण आहे ना सगळ्याच्या घड्या घातल्या मस्त अशा आणि ठेवून दिले. आज संपूर्णच कपडे काढले होते मी, म्हणजे बेडवरचेच वाळायला टाकले होते ते काही बाहेर. तर ते काय आता आहे ना मस्त आज ऊन पडलं ना तर म्हणजे ते दुपारनंतर आणीन ते आणि मग काही बेड वगैरे सेट करीन मस्त असा. तर तोपर्यंत माझ्या घरातलंच काम जाईन, मग नंतर लगेच आणीन ते जाऊन कपडे. तर घरातलं आहे ना संपूर्ण असं झाडून घेतलं मस्त असं. म्हटलं पोछा मारायच्या अगोदर ना पहिलं असं सगळं असं झाडून घेते, कारण की वरून धूळ वगैरे भरपूर अशी पडलेली होती. यामुळं आज पाहिलं ना तर एक दीड महिनाच झाला आहे फक्त ह्या क्वार्टरमध्ये येऊन, पण इतका कचरा निघाला ना की बास, म्हणजे भरपूर कचरा निघाला आज. म्हणजे असं झाडून झटकून घेतलं वरून जाळ्या बिळ्या, तर मस्त असं आहे ना संपूर्ण आज घर आहे ना एकदम फ्रेश आणि नवीनच क्वार्टर अशी वाटत होती मला तर. आणि खूप छान फील येत होता असं संपूर्ण का म्हणजे काम आवरलं ना असं घर किती मोकळं मोकळं दिसतं ना, असं मस्त वाटतं. आणि असं वाटतं आपण जसं नवीन घरात राहायला आलो आहे असं वाटतं, एकदम फ्रेश अशी फिलिंग येते मस्त अशी. आणि आरू मॅडमला आहे ना मी आता दरवाजा उघडणार होते बाहेर ना, यामुळे तिला घाई झाली होती बाहेर पळून जाण्याची. <laughs> त्याकरताच ती माझ्या मागं मागं फिरत असती. तर संपूर्ण असं आहे ना काम आवरून घेतलं एकदाचं छानपैकी. आरूसुद्धा मध्ये मध्ये खेळत होती माझ्यापाशी ना, यामुळं काही वाटत नाही. तिने पण काय एवढ्या येड्यावानी केला नाही, बऱ्यापैकी साथ देत होती ती मी काम करत होते तर, यामुळं संपूर्ण असं काम झालं माझं. नाही तर मध्येच राहिलं असतं आज, काही ना काहीतरी शिल्लकच राहिलं असतं, पण तसं काही झालं नाही. आणि या आमच्या आरू मॅडम म्हणजे किती छान प्रकारे मला बघा आता काम करू लागण्यास मदत करत होती मस्त अशी. म्हणजे मी जे करते ना तेच करायला जाते, माझीच कॉपी म्हणजे कोणत्या पण गोष्टीला असंच. भाजी पण निसू लागते आता. आता मी आहे ना तक्ते पुसताना तिने पाहिलं होतं ना तर मस्त असे तक्ते पण पुसून घेत होती छान असे. तर आता तिचं चाललं होतं तिथं पुसायचं काम आणि खेळत होती, तर म्हटलं आता खेळू द्या तिला पण. मी म्हटलं छान प्रकारे आता घे पुसून एकदाचं मस्त असं. आणि म्हटलं आता मी पण घेते झाडून, कारण की ती तिकडं पुसते ना तोपर्यंत माझं होईन झाडून. मग आहे ना घरातलं संपूर्ण असं झाडून घेतलं, त्याचबरोबर क्वार्टरच्या बाहेरसुद्धा घा झाडून घेतलं. तर प्रत्येक ठिकाणी क्वार्टर म्हणजे ना सेम नसतात आणि एवढी जागा पण नसते क्वार्टरच्या समोर. पण माझ्या नशिबाने आहे ना मला आहे ना राजस्थानला पण जेव्हा मी क्वार्टरमध्ये होते ना त्यावेळी पण बाहेर भरपूर असं अंगण होतं छानपैकी. आणि इथं पण आता म्हणजे एवढं नाही तिकडच्या एवढं, पण बऱ्यापैकी चांगलंच आहे. तर बाहेर पण माग म्हणजे आहे ना मागच्या साईडला ओपन आहे भरपूर असं. त्याचबरोबर आता रूमच्या बाहेर पण निघल्याबरोबर मस्त असा ओटा आहे, त्या खाली म्हणजे पण भरपूर असं अंगण पण आहे झाडण्यासारखं, तर छान आहे आणि मस्त पण वाटतं असं काही म्हणजे गडबड मग किंवा असं चिडचिड पण वाटत नाही अशी नुसती नाही का. तर संपूर्ण असं आहे ना मग झाडून झालं, संपूर्ण काम एकदाच उरकून गेलं. आणि मग लगेच आहे ना हा म्हणजे पेपर वगैरे टाकून घेतला मी संपूर्ण असा त्याच्यावर म्हणजेच प्लाऊडवर त्या बेडवर आमच्या. तर संपूर्ण असं काम झालं ना मग म्हटलं आता आहे ना एक आपलं फरशी पुसण्याचं काम सुरू करावं लगेच, कारण की आज कसं म्हणजे संपूर्ण असं वरून झाडून फटकून घेतलंय, जाळ्या बिळ्या पडल्या होत्या खाली ना, यामुळं आता तेच पाय म्हणजे पुन्हा असे किचनमध्ये इकडं तिकडे गेले ना मला ते आवडत नाही. आणि त्याचबरोबर आरूसुद्धा म्हणजे कसं खाली हात लावणार परत तोंडात घालणार, त्यामुळे आहे ना एकदाचं पुसून घेतलेलंच परवडतं. आणि जी ती गोष्ट म्हणजे जे ते काम ना त्यावेळी करायला लागलं ते त्याच वेळी होऊन जातं, नंतर असं होत पण नाही आणि लक्षात पण राहत नाही. मग असं वाटतं हा करता येईन करता येईन, आज उद्या लोटलं ना ते तसंच लोटण्यावरी जातं आणि करता करायला म्हणजे लक्षात पण राहत नाही. यामुळं मी घेतलं आता म्हणजे संपूर्ण असं घर वगैरे आहे ना पुसून घेतलं. किचन तर स्वयंपाक झाल्याबरोबर डेली मी किचन पुसून घेत असते लगेच तिथली तिथंच. फक्त राहतो इश्यू म्हणजे ना हा रूमचा, तर रूम पण आहे ना दोन तीन दिवसातून पुसत असते मी, त्याचबरोबर बाहेरचा पण ओटा ते डायरेक्ट धुवूनच काढत असते. तर आज काही आहे ना संपूर्ण असं धूळ पडली होती, यामुळं मस्त असं दोन कापडांनी मिळून पुसून घेतलं. कारण की आता तुम्ही म्हणता म्हणजे किती चिकाट आहे, पोछा पण नाही हिच्याकडं, असं तसं हे नाही करत, पण त्यात काही इश्यू नाही एवढा, कारण की आता तर महिना झाला येऊन इथं आणि आता म्हणजे प्रत्येक वेळी मार्केटला गेले ना आणायचं लक्षात पण राहत नाही आणि आणायला पण काही नाही. सगळ्यात मेन म्हणजे ना आम्ही खाली टाकलेला आहे म्हणजे ते प्लाऊड टाकलेला आहे, यामध्ये कोबा होता तर त्यावरती प्लाऊड टाकून दिलेला आहे. आणि त्याला कसं म्हणजे आता पोछाचा पाणी एवढं किती कम किती पण पिळलं ना तरी पण बऱ्यापैकी राहताना असं प खूप पाणी राहून जातं त्याच्यावर, वाळत पण नाही काहीच नाही लवकर. यामुळं ना मी आहे ना असं दोन कापडांनी मिळून पुसते जेणेकरून लवकर वाळेन. आणि लहान लेकरं घरात असले ना म्हणजे येणं जाणं चालूच राहतं सारखं, मग आरू पण घसरून पडती. यामुळं ना मस्त असं संपूर्ण दोन्ही कापडांनी मिळून स्वच्छ असं पुसून घ्यावं लागतं डायरेक्टच, जेणेकरून लवकर कोरडं होईल आणि काही शिल्लक पण राहणार नाही पाणी. आणि पोछाचं खूप पाणी शिल्लक राहतं, यामुळं मी तो वापरत नाही अजून. आता पुढं बघता येईन म्हणजे जेव्हा रूम चेंज करू ना त्यावेळी घेईन, आणि आता तरी सध्या असंच. तर चला आता असं काही माझ्या रूमचा आहे ना लुक मस्त असा क्रिएट झाला होता, छानपैकी संपूर्ण अशी साफसफाई झालेली होती. आणि आरो आमची बाहेरच हिंडत होती अजून पण मोकारसारखी. <laughs> तर आता छानपैकी मस्त असा रूम दिसायला लागला होता, एक वेगळाच लुक आला होता. तर आज आहे ना ऊन इतकं छान पडलं होतं ना, यामुळं माझे कपडे पण म्हणजे बेडवर टाकायचे जे काही ब्लँकेट्स वगैरे ते काय असते ना ते मस्त असे वाळून पण गेले होते छानपैकी. तर ते सुद्धा लगेच दुपारी आणले, मग त्यांना सुद्धा म्हटलं आता लगेच कव्हर करून टाकावा, कारण की मग एक एक करता थोडं थोडं काम ना भरपूरच राहून जातं. आणि संध्याकाळी पुन्हा स्वयंपाकाची घाई, मग पुन्हा हे बे आपलं बेड वगैरे सेट करायची घाई, त्याचबरोबर आरूची पण खायची प्यायची घाई, यामुळे ते धीरे धीरे करता घेतलं करून, कारण की आरू झोपेतून उठली होती ना, मग नंतर लगेच हे करून घेतलं. तर संपूर्ण बेड असं मस्त असं सेट करून घेतलं. तर या <laughs> हे बेड कसं असतं म्हणजे आपल्या घरच्यासारखं नाही, याला संपूर्ण असं म्हणजे आपल्या डोक्यानुसारच एक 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 करता आपल्याला लेअर असे तयार करत जावं लागतात. म्हणजे आता काय टाकायचं त्यावर काय नाही, अ, अशाच पद्धतीने. तर म्हणजे ना इकडे कसं आपलं जसं घरचं बेड असतं ना तसं काही घेणं म्हणजे आ, काय अवघड नाही, पण मी पहिल्याच व्लॉगमध्ये म्हटलं होतं ते घेतलेलं परवडत पण नाही इकडं. आणि यामुळं दोन चार पाय अशा मस्त अशा जुळवून दिल्या ना, तर त्यावर मी काय करते, फौजींना ती पहिली ब्लँकेट व्हाईट कलरची ती इथंच भेटलेली असती त्यांना, तर ती काही टाकून घेतली. त्याचबरोबर ही रेड कलरची मी घरूनच आणली होती ऑलरेडी, तर ती काही टाकते. आणि त्याबरोबर हा एक वॉटरप्रूफ कागद आहे, तो मी राजस्थानलाच घेतला होता, आरू ज्यावेळी खूप लहान होती ना त्यामुळं, कारण की रात्रीचं म्हणजे सू वगैरे काही केली ना भरपूर असं म्हणजे कापड वल्ले पण नाही होत काही खालचे, काहीच नाही, पाणीसुद्धा सांडलं तरी खाली म्हणजे याच्या काही जात नाही, यामुळं मस्त आहे. आणि अर्धा दिवसामधून धुवून टाकलं का टेन्शन जातं, बाकीचे कपडे पण काही एवढे धुवावं लागत नाही ब्लँकेट्स वगैरे मोठाले, यामुळं ते काही घेतलं होतं. आणि ते सुद्धा मस्त असं सगळ्यात वरती ते कवर करून घेतलं. आणि मग सगळ्यात वरती लास्टला ना, अ, बेडशीट टाकून घ्यायचं मस्त असं, आणि आपला छानपैकी बेड तयार होतो इथं मस्त असा, त्याला काही एवढं लागत पण नाही. आणि ज्या स्पंजी गा गाद्या आणायचं ना काही नाही, पण त्या गाद्या जर टाकल्या ना माझं खूपच कंबर दुखतं, त्याचबरोबर फौजींचं पण कंबर दुखतं ते म्हणतात, कारण की एकदा घेऊन बघितली होती राजस्थानला, पण काही सूट झाली नाही आम्हाला दोघांना, यामुळे ती कधी घेतलीच नाही. अशा पद्धतीनेच बेड मी मस्त असा सेट करते आणि खूप छान प्रकारे झोप पण येते त्याच्यावर. तर पाहू शकतात मस्त असा रूम आपला तयार झाला. आणि एकदाची साफसफाई आज रूमची सुद्धा मस्त अशी झालेली होती. तर आज दिवसभर संपूर्ण असा दिवस ना मला या साफसफाईमध्येच गेला होता. आणि एकदाच किचनची पण आणि आता रूमची सुद्धा साफसफाई एकदाची संपूर्ण अशी झाली होती.
तर चला आजचा स- म्हणजे आजचा आहे ना vlog असाच होता काहीतरी, म्हणजे मी त्या दिवशी किचनची साफसफाई केली, मग म्हटलं आज हे पण करून टाकावं, नाही तर राहिलं ना मग राहूनच जातं भरपूर दिवस, तर त्यामुळे ना आज हे पण करून टाकलं भरपूर असं. आणि कपडे पण खूपच जास्त होते आज धुण्यासाठी, तर ते कपडे म्हणजे हे आवरून घेतलं पहिल्यांदा रूम, नंतर कपडे पण धुवून टाकले, क-, कपडे पण खूपच होते आज तर. आणि तर चला आज आजचा vlog म्हणजे ना असाच होता काहीतरी साफसफाई स्पेशल असं vlog ती करायची होती, तर म्हटलं चला आता तुमच्यासोबत पण शेअर करते. तर चला आजचा vlog ना कसा वाटला मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आपल्या व्लॉगला तुमचं खूप सारं प्रेम मिळत आहे, तर असंच आपल्या व्लॉगला ना तुमचं खूप सारं प्रेम देत राहा. तर चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.